हा आहे सागर गोटा. मी माझ्या इन्स्टाच्या पेजला सगळ्यात म्हणजे जेव्हा सुरुवात केली ना तेव्हा मी ह्याच्याबद्दल व्हिडिओ टाकली आहे, ती जाऊन बघितली तरी चालेल. हा आहे ना, हा एक ना कोकणातील एक जीव आहे, जंतू आहे, जो की किडा आहे, खवल्या मांजर. त्याला आपण पकडलं किंवा त्याच्यावर आपण अटॅक करायचा प्रयत्न केला तर तो बॉडी पूर्ण त्याची ही करतो, क्लोज करून घेतो. तसा हा आहे. ह्याच्यात एवढी पॉवर आहे ना, तुमच्या बोटाचा तुकडासुद्धा पाडेल हा, एवढी ताकद आहे. म्हणजे जर तो चालतोय आणि तुम्ही त्याला हातावरती घेतलात आणि त्याला असं वाटतंय की आपल्याला असं काय होणार आहे इजा वगैरे, तर तो बॉडी बंद केली आणि त्याच्यामध्ये तुमचं बोट आलं तर बोटसुद्धा कट होईल, एवढी त्याच्यामध्ये ताकद आहे. ओके, असं म्हणतात आमच्याकडे. सो ह्याला पकडायला लोक घाबरतात, बट आता हा बंद आहे ना, म्हणजे त्याने क्लोज केले ना, तर आता पकडायला काय वाटत नाही. आणि हा गोट्यासारखा आहे म्हणून त्याला गोटा असं म्हणतात. आणि सागर गोट, सागर का म्हणतात I don't know, त्याला सागर गोटा असं म्हणतात.